कारण की मी तर वॉर्न केलं डायरेक्ट क्षेत्ररक्षण सजवून घ्या म्हणून. येस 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 नाही, समोरच्या टीमचं मी सांगतोय, मॅचला पण चालू ठेवा आणि समोरच्या टीमला विनंती असेल आपला देखील एक्स्ट्रा खेळाडू कॉमेंट्री बॉक्समध्ये नाहीये, सो कोणीतरी पाठवा प्लीज, कारण की समोरच्या टीमकडून आम्हाला फोन आला की पॅनलाइज करा त्या टीमला. सो आम्ही वॉर्निंग बघितले, आम्ही लाईनअप करून आले आणि कॉमेंट्री बॉक्समधूनच तुम्हाला सूचना दिली की तुम्ही डायरेक्ट मैदानामध्ये उतरा. आणि सगळ्या टीमला एक विनंती करतो की एखादी टीमला आपण पाच मिनिटं देतो, आज शनिवार आहे, जॉब हाफ डेने काही खेळाडू येतात, आपण लगेच पॅनलाइज द्यायला सुरुवात नाही करत, पाच एक मिनिटं आपण देतो आणि त्यानंतर आपण त्या टीमला समोरच्या टीमनी वॉर्निंग घेतल्यानंतर आपण त्यांना टायमिंगवरती पॅनलाइज करतो. Thank you so much. मॅचला करूया सुरुवात. पहिला चेंडू अगदी स्वप्नीलने जरूर स्वागत केलं पहिल्या चेंडूवरती, जिथे आपण पाहिलं तर मॅचला एक चांगली सुरुवात झाली. अगदी पहिल्या चेंडूवरती आपण पाहिलं तर यावेळी सहा धावांसाठी मात्र षटकार येतोय. मॅक्सिमम स्वागत केले पहिल्या चेंडूवरती या टीमचा बोन आहे स्वप्नील. एक क्लास टीम सध्या आपण पाहिलं दोन्ही पुढे येऊन खेळण्याचा प्रयत्न, यावेळी चॉप केला आहे क्षेत्ररक्षक कव्हरला, चेंडू अगदी पकडलाय, स्टॉप केला या टीमने. बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न आहे, क्षेत्ररक्षक जाळ्यामध्ये अडकला. स्वप्नीलने सुरुवात चांगली करून दिली होती, आता स्वप्नील मात्र नाराज होऊन माघारी जातो, कारण की हा फटका स्वप्नीलचा फसला, त्याला माहिती पडला आणि तदनंतर आपण पाहिलं तर अगदी यावेळी बॅकवर्ड स्क्वेअर एक रिझनला सापडला गेला. चांगली कॅच पकडली गेली. सुरेशजी कारळकर साहेब यांच्या माध्यमातून अगदी, कारण की पीटीपीएल मध्ये त्यांच्या नावाने टीम देखील खेळली. आपण पाहिलं तर रेणुका देवी स्पोर्ट्स या नावाने टीम देखील या ओनरची खेळली आणि त्यांनी जेव्हा प्रथम कॅच पकडली. नवीन बॅटर आलाय मैदानामध्ये सारंग भैया साहेब सध्या मात्र मैदानामध्ये बॅटिंग करण्यासाठी.
हो, यावेळी पहा जागेवरून खेळण्याचा प्रयत्न, बॅकफुटला या फटका खेळत असताना एलिव्हेशन देत असताना आपण पाहिलं तर कॉन्फिडन्स थोडा कमी दिसला, कारण की ज्या पद्धतीने आपण पाहिलं तर तब्बल आतापर्यंत चेंडूचा खेळ झालेला आहे चार, धावसंख्या आपण पाहिली स्कोर कार्डवरती आहे सहा. चांगली गोलंदाजी मोहन. ओ सुरेख फटका यावेळी मात्र मिड विकेट रिजनला भैया साहेबच्या बॅट मधून येतोय पाटील ब्रँडचा धमाका. What a stroke, काय फटका खेळलाय, ब्रँड दाखवलाय पाटील ब्रँड. यावेळी मात्र अगदी मिड विकेट रिजनच्या बाहेर ठोकलाय. रिप्ले टेलिकास्ट मध्ये तुम्ही पाहताय. हो, यावेळी पुढचा पाय अगदी फ्रंटला काढला, तदनंतर पॅडल स्वीप करण्याचा प्रयत्न, जिथे आपण पाहिलं तर निर्धाव चेंडू आणि तदनंतर आपण पाहिलं कमबॅक केलाय. धावसंख्या अगदी बारा या आकड्यावरती, ट्वेल्व. धावसंख्या अगदी बारा, ट्वेल्व धावसंख्या. चेतन दुसऱ्या साईडला पण बॅटिंगसाठी आपण पाहिलं तर दुसऱ्या साईडला अर्थातच राजा या टीमचा आतापर्यंत मोठ्या फटक्यांसाठी ओळखला जाणारा अष्टपैलू खेळाडू म्हणजे राजा. राजाला माहिती आहे या मॅच मध्ये आता स्वप्नील बाद झाल्यानंतर त्याची जागा कशी भरून काढायची, कारण की सारंगच्या बॅटमधून आलेल्या षटकारानं या टीमला चांगले उमेद भेटले. धावसंख्या बारावरती एक समाधानकारक धावसंख्या आणि गोलंदाजीसाठी चेतन. बॅकफुटला जाऊन यावेळी खेळण्याचा प्रयत्न आहे, क्षेत्ररक्षक मिड विकेट रिजन पर्यंत फक्त एकच धाव कंप्लीट करतोय राजा. आणि दुसऱ्या साईडला आपण पाहिलं सारंग, ही पेअर थांबली तर चांगल्या धावा येतील अर्थातच FRIENDS GROUP MUNDRULKOLE या टीमसाठी, कारण की सारंगकडे एलिव्हेशन आहे, ताकद आहे राजकडे, दोघांची ताकद या मॅच मध्ये एक चांगली धावसंख्या देऊ शकते. तर चेतन दुसऱ्या साईडला अडचणी वाढवू शकतो गोलंदाजी करत असताना. ओहो, वेगवान चेंडू टाकलाय, सारंगला समजला नाहीये. नॉन स्ट्रायकिंग एंडला सारंग यावेळी मात्र धाव धोक्यामध्ये होती.
अगदी धाव कंप्लीट केले. चांगली रनिंग बिटवीन the wicket. राजाचा कॉल होता, लेग बायच्या स्वरूपामध्ये एक धाव कंप्लीट केले. राजाने दिला होता हा कॉल आणि इथे मात्र ही धाव कंप्लीट केली. एका धावेच्या मदतीने धावसंख्या अगदी चौदा या आकड्यावरती, फोर्टीन. चौदा धावसंख्या, fourteen. Fourteen on a score card. हो, यावेळी मात्र अगदी बॅट स्विंग, आवाज आलाय, आवाज आलाय. राजा देखील चाललाय माघारी. मोठा धक्का असू शकतो अर्थातच FRIENDS GROUP MUNDRULKOLE या टीम साठी मोठा धक्का आहे. मगाशी चर्चा केली की चेतन अडचणी वाढवेल. चेतनला माहिती आहे अडचणी कशा वाढवायच्या या टीमला, समोर गोलंदाजी कशी करायची. राजाचं थांबणं इम्पॉर्टंट होतं. सारंगच्या खांद्यावरती आता जबाबदारी जास्त आली आहे. राधे यावेळी मात्र अगदी ऑन the टो खेळण्याचा प्रयत्न, जिथे आपण पाहिलं तर स्क्वेअर कट करण्याचा प्रयत्न, अगदी निर्धाव स्वरूपाचा चेंडू. ओहो, यावेळी देखील बिगिट करण्याचा प्रयत्न, सारंगने नकार दिलाय. राधेला मागे जावं लागेल. सारंग थांब सांगतोय, पण सारंग अजून स्ट्राईकवर आला नाहीये. ज्यानं दुसरा चेंडू खेळत असताना षटकार लगावला तो गेले पाच चेंडू नॉन स्ट्राईकला उभा आहे. इथे धावसंख्या थांबली आहे, धावसंख्या फोर्टीन, चौदा फक्त आफ्टर फाईव्ह बॉल. पुढे आला सुरेख फटका आहे, क्षेत्ररक्षक चेंडू गॅदर केला यावेळी मात्र. ओहो, यावेळी देखील गरज होती का, गरज होती का इथे? मात्र कदाचित यानंतर बॅट्समन चांगला येऊ शकतो, यासाठी विकेट सॅक्रिफाईस केले की काय, कारण की स्ट्राईक आपण पाहिली सारंगकडे राहील. भैया साहेब यावेळी मात्र येईल स्ट्राईक वरती. दोन षटकांचा खेळ संपलाय, धावसंख्या अगदी जाऊन पोहोचते.
फिफ्टीन पंधरा धावसंख्या सध्या मात्र स्कोर कार्डवरती आपण पाहतोय. आता शेवटची ओव्हर आहे. शेवटच्या षटकामध्ये आपण पाहिलं तर कमीत कमी दहा ते बारा धावा येणं इम्पॉर्टंट आहे. शेवटच्या स्पेलमध्ये पंधरा एक धावा येणं इम्पॉर्टंट आहे, कारण की या मैदानामध्ये तीस ते पस्तीस धावा तुमच्या हातात असतील तर तुम्ही फाईट करू शकता. कारण की टॉस जिंकल्यानंतर या टीमने घेतली आहे अर्थातच बॅटिंग, कारण की या टीमकडे बॉलिंग अटॅक आहे. काका पाटील सारखा अनुभवी गोलंदाज आहे या टीमकडे आणि सध्या आपण पाहिलं तेच मैदानामध्ये नॉन स्ट्रायकिंग एंडला मात्र गोलंदाजासाठी आपण पाहिलं तर सध्या गोलंदाज येतोय सुनील. यावेळी फटका चांगला खेळून काढला. पहिली धाव मात्र वेगाने कंप्लीट केले. क्षेत्ररक्षक आहे, दुसऱ्या धावेचा प्रयत्न नाही केला जाणार आहे, कारण की काकांकडे देखील अनुभव आहे, मात्र एकाच धावेवरती समाधान. काका एकाच धावेती समाधान मानतील. ओहो, अगदी फुल ऑन लेन चेंडू. यासाठी आपण पाहिलं तर डिक्लेअर झोनमध्ये एक धाव मात्र जरूर जाते. बॅटच्या साह्याने धावसंख्या अगदी सतरा. धावा जर येणाऱ्या चार चेंडूवरती आला नाही तर पुन्हा लो स्कोरिंग मॅच बघायला भेटू शकते. या मैदानामध्ये तेवीस धावा आतापर्यंत लो स्कोरिंग राहिले. यावेळी देखील बिगिट करण्याचा प्रयत्न सध्या आहे. संधी नॉन स्ट्रायकिंग एंड संधी हुकतीये, पण एक धाव हाती लागतीये. सारंग आला स्ट्राईकवर. सारंगला माहिती आहे आता नाही तर परत नाही. तब्बल तीन चेंडू आता फक्त बाकी आहेत. ओहो, यावेळी थोडासा जागेवरून खेळतोय. सारंगकडे फुटवर्क नव्हता, नेटवर्क कुठलाही नाहीये. नाटोशी टीम मामा या मामा साहेब आपण या नाटोशी टीमचे कॅप्टन आणि सिद्धेश्वरी इलेव्हन डावरी संघ राजा भाऊ या राजू दादा दोन्ही कॅप्टन्स यायचे. हो, जागेवरून खेळण्याचा प्रयत्न, पुन्हा डिक्लेअर मध्ये एक धाव जाते. तब्बल धाव संख्या आपण पाहिली तर अगदी एकोणीस या आकड्यावरती वन नाईन नाईन्टीन एकोणीस धाव संख्या. एखादा मोठा फटका येणं इम्पॉर्टंट आहे या टीमसाठी. हो, बॅटीची अगदी टॉप एज, फक्त एक धाव इथे भेटतीये, सिंगल एक धाव. या एका धावेच्या मदतीने तीन पहिल्या षटकाचा पहिल्या तीन ओव्हरचा खेळ म्हणजे पहिल्या इनिंगचा खेळ संपला. धावसंख्या आहे फक्त वीस आणि एकवीस धावेची गरज आहे सध्या ट्वेंटी वन.
चला या कॅप्टन्स, सिद्धेश्वर इलेव्हन डावरी संघ कॅप्टन या. चांगली गोलंदाजी पी टी पी एल मध्ये केली होती राजेश सर यांनी. पाहूयात कशा पद्धतीने धावत येत आहेत, बघूयात. टॉस केला जाईल. तात्या साहेब, मी विनंती करेल आपल्या शुभ हस्ते साहेबा टॉस केला जाईल.
डावरी संघ कॉल करेल, विपक्षात नाटोशी. स्विंग the coin. छापा आलाय. मान्यवरांचा मनपूर्वक आभार, अभिनंदन. नाणेफेक जिंकले, निर्णय काय असेल?
गोलंदाजी करणार मी, क्षेत्ररक्षण करेन.
क्षेत्ररक्षणाचा निर्णय. शनिवारचा दिवस, प्लेइंग इलेव्हन आहे
हा, प्लेइंग इलेव्हन आहे आमची.
आणि यावर्षी आपल्या संघाची कामगिरी कशी राहिली?
संघाची कामगिरी चांगली नाही राहिली, पण आम्ही आज चांगली कामगिरी करण्याचा प्रयत्न करेन.
नक्कीच आशा आहे. आणि या वर्षीचं सत्र जर पाहिलं तर पी टी पी एल संपन्न झाल्यानंतर एकापेक्षा एक मातब्बर स्पर्धा आता आपण पाहतोय. रिधिका चषक दोन हजार चोवीस स्पर्धेविषयी काय सांगाल?
स्पर्धेविषयी आयोजन चांगलं आहे आमचं, बघूया चांगला प्रदर्शन करायचं काम इच्छा आहे आमची.
नक्कीच नाणेफेक विरोधात गेले, फलंदाजी करायची आहे, कितपत मजल माराल?
फलंदाजीच करायची होती, कारण की चेस होत नाही आहे, सो प्रयत्न तोच चालेल आमचा.
आणि आजचा शनिवारचा दिवस तसं पाहिलं तर कामाचा दिवस, प्लेइंग इलेव्हन आहे.
हो, फर्स्ट टाइम आमची प्लेइंग इलेव्हन पूर्ण आहे, कारण की आमचे प्लेअर सगळे आहेत, कारण की सर्वांनी मनावर घेतले क्रिकेट.
नक्कीच क्रिकेट मनावर घेतलंय ही चांगली बाब आहे, परंतु सराव देखील महत्त्वाचा असतो. आणि या पी टी पी एल झाल्यानंतर मात्र चांगल्या स्पर्धा आपण पाहतोय. रिधिका चषक दोन हजार चोवीस आजचा पहिला दिवस, काय सांगाल?
स्पर्धा तर अतिउत्तम आहे, कारण की तालुक्याच्या त्या स्पर्धा होत्या त्या आतापर्यंत सर्व उत्कृष्टच होत्या ते. तर शिवा जाधवचं आणि जे होणाऱ्या ऑर्गनायझेश ऑर्गनायझरचं पण खूप आभार की आम्हाला जी संधी देत आहेत क्रिकेट खेळायची.
तुमची प्लेइंग प्लेइंग इलेव्हन आहे, खेळाडूंनी मनावर घेतलंय, सामना चांगला पाहायला मिळेल.
हो का नाही, ज्या आधीचा पण सामना आमचा नाटोशी बरोबर झालेला, कारण वन हाती आम्ही लढलो होतो. आताही प्रयत्न प्रयत्न करू की नाटोशीला आम्ही पराभूत करायचा.
नक्कीच खूप सारे शुभेच्छा असतील दोन्ही संघांना, आपण देऊया शुभेच्छा. ज्योतिर्लिंग स्पोर्ट्स नाटोशी संघाने नाणेफेक जिंकून क्षेत्ररक्षणाचा निर्णय घेतलाय. ओव्हर टू you कॉमबॉक्स. धन्यवाद.
ओहो ओहो ओहो, ही ताकद आहे, ताकद आहे ही गोलंदाजाची. राजा सध्या गोलंदाजीसाठी आणि त्याला माहिती आहे या मॅच मध्ये आता कशी गोलंदाजी करायची आहे. राजा सहजासहजी मॅच सोडणार नाहीये. FRIENDS GROUP MUNDRULKOLE संघ माहिती आहे टार्गेट या मॅच मध्ये तब्बल एकवीस धाव संख्येचं, मात्र फलंदाज माघारी चाललाय आपण पाहतोय. अनिकेत या टीमचा महत्वाचा खेळाडू, आयकॉन या टीमचा मात्र चाललाय आता माघारी. राजाने पकडले ही विकेट. राजा आतापर्यंत आपण पाहिलं तर सनबूरमध्ये झालेल्या नाईट स्पर्धेमध्ये देखील या संघाने आतापर्यंत अप्रतिम कामगिरी केली होती. निकेश आलाय नवीन बॅटर, फार लेफ्ट हँडेड, कदाचित लेफ्ट हँडेड बॅटर आहे का? येस, लेफ्ट हँडेड बॅटर आहे. राधेला आतमध्ये अभि घेतलंय, क्षेत्ररक्षक एक बाहेर. पहा या टीमकडे तब्बल चार खेळाडू कमी आहेत आणि ही टीम आता उतरले, तरीही मैदानामध्ये उतरले. बरेच संघाकडे खेळाडू आज कमी आहेत. काय सुरुवात करून दिले राजाने गोलंदाजी करत असताना अप्रतिम. ओहो, यावेळी मात्र आडवा बॅटनं क्षेत्ररक्षक आहे, वेगाने जातो, चेंडूपर्यंत पोहोचेल. जिथे आपण पाहिलं चेंडू गॅदर केल्यानंतर फेकतोय, क्षेत्ररक्षण देखील चांगलंच करावं लागेल तुम्हाला आणि सध्या ते होत आहे. धावसंख्या आपण पाहिली तर दोन या आकड्यावरती. आणखी काका पाटील यांची ओव्हर इम्पॉर्टंट असेल, त्यांची एक सेफ ओव्हर आहे. राब आहेत सध्या बॅटिंगसाठी आपण पाहिलं तर.
हो, यावी पहा विकेट किपर अगदी चेंडू गॅदर करतोय. बाठीची थिकेज होती, चेंडू थोडासा पुढे टप्पा पडला. सारंग भैया आहेत सध्या यष्ट्यांच्या मागे. चांगला कमबॅक बॅटिंग करत असताना राव जोपर्यंत मैदानामध्ये तोपर्यंत मॅच ऑन आहे. श्री इलेव्हन साक्री टीमसाठी ऑन आहे या टीमसाठी मॅच. हो, यावेळी फटका चांगला खेळून काढला, क्षेत्ररक्षक चेंडू गॅदर केला, थोडा फंबल झाला, पकडला, फेकला, तोपर्यंत एक धाव इथे कंप्लीट केली जाते. अगदी एका धावेच्या मदतीने टीमची टोटल आपण पाहिली तर जाऊन पोहोचते अर्थातच तीन या आकड्यावरती. चेंडूचा खेळ तब्बल आतापर्यंत झाला चार, दोन अजूनही बाकी आहे. मॅन्डेटरी पॉवर प्ले मधील एकवीस धावेचं टार्गेट या मॅच मध्ये ट्वेंटी वन. ओहो, यावी ऑफस्टिकच्या थोडासा बाहेर ठेवला चेंडू, थोडासा बाहेर ठेवला, बॅट स्विंग केल्या. राजाच्या गोलंदाजीमध्ये वैविध्य आहे, राजाकडे अनुभव आहे, राजाकडे आतापर्यंत अचूकता, मात्र दुसऱ्या समोर दुसरीकडे आपण पाहिलं तर लेफ्ट हँडेड बॅटर निकेशला देखील संधी आहे, कारण की लेफ्ट हँडेड बॅट स्विंग झाली तर त्याच्या बॅट मधून येऊ शकतो तडाखा, कारण की लेफ्ट हँडेड बॅटरला आहे ऑलरेडी एनर्जी. निघून चाललाय सहा धावांसाठी येतोय धमाका. हीच चर्चा केली की लेफ्ट हँडेड बॅटर आहे आणि लेफ्ट हँडेड बॅटरला हे मैदान आतापर्यंत आपण पाहिलं तर चांगला पद्धतीने सपोर्ट करतोय. धावसंख्या जाऊन पोहोचली आहे नऊ या आकड्यावरती. चांगली गोलंदाजी राहिली आहे. शेवटच्या चेंडूवरती आलेल्या षटकारानं धावसंख्येला बरंच समीकरण बिघडवलं. राधे येतोय सध्या गोलंदाजीसाठी. पहा राधेची ओव्हर इम्पॉर्टंट असेल, कारण की शेवटचे सहा चेंडू सहा चेंडू सेफ आहेत, कारण की ती काका पाटील यांची गोलंदाजी असेल आणि अशा वेळी कशा पद्धतीने मॅच मध्ये राधेच्या गोलंदाजीवरती संपूर्ण मॅच ऑन असेल. अगदी राव सध्या आपण पाहतो स्ट्रायकिंगला. राधेच्या गोलंदाजीमध्ये देखील कशा पद्धतीने मॅच ऑन राहते, कारण की हाईट आहे राधेकडे आणि या राधेच्या माध्यमातून कशा पद्धतीने मॅच बनवली जाते. फटका थोडा फसला आहे, या सारंगच्या आवाक्या बाहेर होता चेंडू, डिक्लेअर मध्ये जातोय. धावसंख्या डबल डिजिट दहा वरती जाऊन पोहोचेल, कारण की निकेशच्या बॅटमधून आलेल्या षटकारानं टीमला मॅच मध्ये आणून दिले, मॅच ऑन करून दिले निकेशनी. आणि त्यानंतर आपण पाहिले तर राव यांची जबाबदारी आता.
ओहो, चांगला चेंडू, चांगला चेंडू. विकेट किपर देखील चेंडू अगदी स्टॉप करतोय, कारण की सारंग सध्या अगदी यष्ट्यांच्या खूप मागे उभा आहे आणि त्याच्याकडून जर चेंडू सुटतोय तर तो डिक्लेअर मध्ये जातो आणि त्याच्यासाठी देखील खूप महत्वाचं काम असेल की चेंडू स्टॉप करणं. सध्या तो करतोय आपलं काम, यष्ट्यांच्या मागे तो पूर्ण करतोय. राव सध्या मैदानामध्ये. हो, यावेळी बॅटीची अगदी लिडिंग एज डिक्लेअर मध्ये एक धाव जातोय. एक एक पाऊल राव थोडस पुढे नेत आहेत मॅचला. श्री इलेव्हन साक्रीसाठी इम्पॉर्टंट असेल ही मॅच, कारण की आता अंपायरने वन बाउन्स देखील दंडित केले गोलंदाजाला. पहा राधेकडे आतापर्यंत आपण पाहिलं तर अर्थातच हाईट फॅक्टर आहे, पण आता कशा पद्धतीने त्याच्या गोलंदाजीचा टप्पा असेल ते देखील बघायचं आहे. चांगला चेंडू पडल्यानंतर बॅट स्विंग केले, निघून जातो विकेट किपरच्या हातामध्ये. बाकीचं काम विकेट किपर करतोय पूर्ण. आणि आता चेंडू तब्बल झालेत आपण आतापर्यंत पाहिले तर चार, दोन चेंडू अजूनही बाकी आहेत. हे दोन्ही चेंडू इम्पॉर्टंट असतील, कारण की तीन ओव्हरच्या मॅच मध्ये असलेली दुसरी ओव्हर ही इम्पॉर्टंट मानली जाते आणि तशीच इम्पॉर्टंट ओव्हर मध्ये आता मात्र दोन बाकी आहेत चेंडू. हो, यावेळी सुरेख फटका, डीप स्क्वेअर लेग रिजन. ही कॅच होती इम्पॉर्टंट, ही कॅच होती इम्पॉर्टंट. ही कॅच नाही, ही मॅच पकडले डीप स्क्वेअर लेग रिजनच्या खेळाडूने. ही कॅच पकडल्यानंतर टीम पुन्हा एकदा कमबॅक करते. अप्रतिम प्रणीतने कॅच पकडली, कारण की प्रणीतने ही कॅच नाही मॅच पकडली. की प्रणीतने पकडलेली कॅच संपूर्ण टीमला मॅच मध्ये आणून देते. What a match यार, काय बनवले ही मॅच. लो स्कोरिंग मॅच का टाईट असते. सुरेख गोलंदाजी अप्रतिम, राधेने या मॅच मध्ये करून दिला कमबॅक. आता मात्र श्री इलेव्हन साक्री संघाला येणाऱ्या सहा चेंडू मध्ये करायचे दहा धावा. श्री इलेव्हन साक्री संघ सातत्याने बक्षिसांच्या शोधामध्ये असलेली टीम आहे आणि बक्षिस मिळवण्यासाठी धडपड करणारी टीम मात्र दुसऱ्या साईडला आपण पाहिलं तर अर्थातच FRIENDS GROUP Mandrulkole ही टीम, कारण की या टीमला आता मात्र लो स्कोरिंगची मॅच जर या टीमने जिंकून दिली तर एक वेगळा रेकॉर्ड आणि वेगळा इतिहास या टीमच्या नावावरती होऊ शकतो. आणि आतापर्यंत अनुभवाची गाठ ज्या खेळाडूच्या हाताशी आहे तो काका पाटील सध्या मात्र गोलंदाजीसाठी अनुभवाची खरी खान या टीमचा आपण पाहिलं तर हुकमी एक्का गोलंदाजी मधले आपण पाहिलं तर या टीमचा महत्वाचा गोलंदाज काका पाटील सध्या येथील गोलंदाजीसाठी. बरंच क्रिकेट गाजवलंय काका पाटील, कारण की ढेबेवाडी विभागामध्ये रिस्पेक्टेड नाव आहे, फॉर्टी प्लसचा दांडगा अनुभव आहे आणि सहा चेंडू दहा धावेची गरज. पहिला चेंडू बॅकफुटला जाऊन खेळून काढला. यावेळी आहे क्षेत्ररक्षक, कुठली धाव घेतली जात नाहीये. काय घडतंय इथे? एक एक धाव इम्पॉर्टंट आहे, इथे धाव घेतली जात नाहीये. लेफ्ट हँडेड बॅटर आपण पाहिलं तर निकेश, याला बोलतात विश्वास, कॉन्फिडन्स निकेशला आहे. एका साईडला जिद्द आहे, एका साईडला कॉन्फिडन्स आहे, दुसऱ्या साईडला अनुभव आहे. निकेशला आहे कॉन्फिडन्स की या मॅच मध्ये मी कमबॅक करून देऊ शकतो. चांगला चेंडू, चांगला चेंडू, यावेळी मात्र अगदी caught behind the wicket, batter होईल बाद. नाराज आहे निकेश, चाललाय माघारी. निकेशने या आधीच्या चेंडूवरती धाव घेतली नव्हती, तिथे चेंडू निर्धाव गेला. आता त्याने विकेट टाकली, तिथे चेंडू निर्धाव गेला. आता चार चेंडू दहा धावेची गरज आहे. एक एक धावेला महत्व का दिलं जातं? एक एक धावेचं महत्व का आहे? निर्णय कसा घ्यायचा आणि कधी घ्यायचा ना योग्य क्षणाला घ्यायचा, तो निर्णय यावेळी मात्र घेण्यामध्ये डिसिजन मेकर बनला नाहीये. चेतन आलं नवीन बॅटर. चेतनकडे श्री इलेव्हन साक्री संघाचे अजूनही फलंदाज बाकी आहेत. चेतन एक अष्टपैलू खेळाडू या टीमचा, मात्र काका पाटीलच्या गोलंदाजी समोर कसं उत्तर देईल? चार चेंडू अजूनही दहा धावेची गरज आहे. मॅच ऑन झाले आणि FRIENDS GROUP MUNDRULKOLE या टीमने मात्र सांगितलं एकवीस धावा जरी असल्या तरी मेहनत ही तुम्हाला करावीच लागणार. सहजासहज आणि फुकट धावा ही ते दिला जाणार नाहीये, कष्टाशिवाय पर्याय नाहीये. बिगिट करण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक या चेंडूपर्यंत पोहोचेल का? यावेळी चेंडू अडवलाय, फेकलाय, अप्रतिम क्षेत्ररक्षण. एक धाव इथे दिले, येणारे तब्बल तीन चेंडू आणि गरज आहे आता नऊ धावेची. तीन चेंडू नऊ.
बॉलिंग अटॅक आपण चर्चा करणार आहोत बॉलिंगची. काका पाटील सध्या बॅकफुटला जाऊन खेळण्याचा प्रयत्न, क्षेत्ररक्षक वेगाने जातोय. पहिली धाव तर वेगाने कंप्लीट केले. वन कन्वर्ट इंटू टू होईल का? यावेळी जागा सोडले. खास धावेती समाधान मानावं लागते. आता तब्बल आहे दोन चेंडू आणि विजयासाठी आठ धावेची गरज. जेव्हा कॅप्टनने टॉस जिंकून बॅटिंग घेतली होती तेव्हा सांगितलं होतं आमची बॉलिंग अटॅक चांगला आहे म्हणून आम्ही बॅटिंग घेतोय आणि ही बॉलिंग अटॅक आहे या टीमची. बिग हिट करण्याचा प्रयत्न आहे, क्षेत्ररक्षक कॅच होते ड्रॉप, पण एक धाव कंप्लीट केले. आता compulsory dressing, compulsory chasing Patan tennis क्रिकेटचा आहे नियम. आणि येणारे तब्बल आहे एक चेंडू आणि सात धावेची गरज. एकवीस धावाचं टार्गेट होतं या मॅच मध्ये. मिड विकेट रिझनला निघून चाललाय चौकार, मात्र या मॅच मध्ये एकवीस धावा डिफेन्स करणारा पहिला संघ ठरतोय FRIENDS GROUP MUNDRULKOLE संघ. कॅप्टनने सांगितलं होतं बॉलिंग अटॅक आहे तर आहे, ती अशी आहे. राजा होता, राधे होता आणि काका पाटील. अनुभव कशाला बोलतात. काका पाटीलने काय गोलंदाजी केली आहे.